आज या ठिकाणी आपण हर घर तिरंगा म्हणजेच घरोघरी तिरंगा या उपक्रम उपक्रमाअंतर्गत आज या ठिकाणी आपण तिरंगा रॅली आपल्या या खातगाव नंबर दोन या गावामध्ये आपण काढलेली होती. आपण सर्वजण या रॅलीमध्ये सहभागी झाले होतो. आज आपण या ठिकाणी रॅली संपूर्ण शाळेमध्ये हजर आहोत. आज या ठिकाणी आपण आता तिरंगा प्रतिज्ञा या ठिकाणी घेणार आहोत. ती प्रतिज्ञा मी पुढे म्हणणार आहे, आपण सर्वांनी ती पाठीमागं माझ्या म्हणायची आहे. सर्वजण तयार आहात? रेडी? ओके. सर्वांनी हात पुढे घ्यायचा आहे आणि प्रतिज्ञा माझ्या पाठीमागं म्हणायची आहे. मी शपथ घेतो की मी आपला तिरंगा ध्वज फडकवेन, स्वातंत्र्य सैनिक व वीर हुतात्मे यांच्या भावनेचा सन्मान करेन आणि भारताच्या विकास आणि प्रगतीसाठी स्वतःला समर्पित करेन. जय हिंद, जय भारत.